समुद्र किनाऱ्यावर झेंडे फडकत होते, तोफांचा आवाज समुद्रात घुमत होता आणि त्या अथांग लाटावर छत्रपती शिवाजी महाराजांचं आरमार चालत होतं. एक असा किल्ला ज्याचं नाव उच्चारलं की समुद्रही आदराने नतमस्तक होतो, तो म्हणजे suvarndurg killa. Suvarnadurg killa Ratnagiri जिल्ह्यातील हरिहरेश्वर आणि हर्णेच्या जवळ अरबी समुद्रात आहे. याची सुरुवातीची बांधणी आदिलशाही अंमलात झाली असं मानलं जातं, पण खऱ्या अर्थाने या किल्ल्याला ऐतिहासिक तेज प्राप्त झालं जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी 1660च्या सुमारास त्याचा ताबा घेतला आणि किल्ल्याचं पुनर्जीवन केलं. हा किल्ला म्हणजे एक समुद्रावरील अभेद्य कोट, म्हणूनच त्याला सागरी द्वार असंही म्हणतात. शिवरायांनी या सागरी किल्ल्याचं महत्त्व ओळखलं होतं. त्यांनी फक्त भूभागातच नाही तर समुद्रातही स्वराज्याचं नियंत्रण आणण्यासाठी समुद्री किल्ल्यांची रचना केली. Sindhudurg, Vijaydurg आणि सुवर्णदुर्ग हे मराठ्यांच्या सागरी धोरणाचे तटबंदी होते. सुवर्णदुर्ग हेच ते ठिकाण जिथून Kanhoji Angre यांचं आरमार अरबी समुद्रात वर्चस्व गाजवत होते. सुवर्णदुर्ग हे एक बेटावर वसलेला किल्ला आहे. किल्ल्याभोवती खोल समुद्र आहे, त्यामुळे थेट हल्ला करणे कठीण नव्हे तर अशक्य होते. या किल्ल्याला दगडी तटबंदी, भक्कम बुरुज, तोफा आणि काही छोटी पाण्याची टाकी आहेत. किल्ल्याच्या ताब्यातून आसपासच्या किनारपट्टीवर वर्चस्व ठेवणे शक्य होते, म्हणूनच तो रणनीतीने अत्यंत महत्त्वाचा होता. suvarndurg killa म्हणजे मराठा आरमाराच्या शक्तीचं प्रतीक. इथेच राहून Kanhoji Angre यांचं आरमार इंग्रज, डच आणि पोर्तुगीजांवर वर्चस्व ठेवत असे. याच सुवर्णदुर्गावरून त्यांनी एक सागरी सत्ता केंद्र उभा केलं, जिथून परकीय जहाजांवर नजर ठेवली जात असे. त्यामुळेच इंग्रज आणि पोर्तुगीजांनी अनेकदा हा किल्ला जिंकण्याचा प्रयत्न केला, पण सुवर्णदुर्ग त्यांच्यासाठी नेहमीच एक अभेद्य राहिला. 1755 साली इंग्रजांनी मराठा आरमारावर निर्णायक हल्ला चढवला. सुवर्णदुर्गावर त्यांनी नौकांमधून तोफांचा मारा केला. अखेरीस 1818मध्ये मराठ्यांच्या पराभवानंतर सुवर्णदुर्ग इंग्रजांच्या ताब्यात गेला. तेव्हापासून हा किल्ला राजकीयदृष्ट्या निष्प्रभ झाला, पण त्याच्या तटावर आजही इतिहासाचे आवाज घुमत आहेत. आज सुवर्णदुर्ग एक पर्यटन स्थळ आणि ऐतिहासिक स्मारक म्हणून ओळखले जाते. हर्णे बंदरावरून बोटीनं किल्ल्यावर जाता येते. समुद्राच्या लाटावर उभा असलेला हा गड आजही मराठ्यांच्या नौसेनेच्या पराक्रमाची साक्ष देतो. सुवर्णदुर्ग म्हणजे फक्त एक किल्ला नाही, तर तो मराठ्यांच्या सागरी सामर्थ्याचं प्रतीक आहे. त्याच्या बुरुजांवरून आजही लाटा आदळतात, पण इतिहासाची गर्जना त्या प्रत्येक लाटेमागे ऐकू येते. सुवर्णदुर्ग म्हणजे मराठ्यांच्या सामर्थ्याचं सुवर्णपान. तो सांगतो की स्वराज्य फक्त डोंगरातच नव्हे तर समुद्रावरही तितकंच अजिंक्य होतं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.